आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घोटी टोलनाका परिसरात अवैध गुटख्यांसह सत्तावीस लाखाचा मुद्देमाल नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केला. शनिवारी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे मुंबई बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. या माहितीनंतर छापा टाकून ही कारवाई करण्यात आली. या छाप्यात टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच शून्य तीन डी व्ही सत्याहत्तर एक्क्याण्णव यामध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारे अली हसन गुलाम हुसेन, राहणार गोवंडी, शिवाजीनगर, ठाणे, मेहताब इब्रार अली, वयवर्ष बावीस, राहणार हेरिया, तालुका बासी, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतले. सदर इसम हे चोरट्या रीतीने गुटख्याची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून वाराणसी आशिक व शुद्ध प्लस सिल्वर सुगंधित गुटख्याचा सात लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपयांचा किमतीचा अवैध गुटखा व ट्रक क्रमांक एम एच शून्य तीन डी व्ही सत्याहत्तर एक्क्याण्णव असा एकूण सत्तावीस लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपींविरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात दोन्हीही आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व घोटी पोलीस करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार प्रकाश कासार, विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांनी सदरची कारवाई केली आहे. गुटखा विरोधी कारवाई आणखी तीव्र करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या असून या कामी पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार आहे. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.